आजच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी कोरेकरांच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी दहा क्रमांक दोन वरून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसेठ आंबेकर वडखी अभयची वाडी या गाडीचा नववा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहले ठिकाणी डावीला पाहाला श्रीनाथ बापूसाहेब आंबेकरे मावलेसाहेब आंबेकर मल्हार महेश गायकवाड आणि सोन्यारावर अभयचवारी यांचा या ठिकाणी दुर्गा पाळाला आणि त्याच्या जोडीला समर्थ अभिजित बेगडे मावळे मुळसे यांचा या ठिकाणी लक्ष्या लक्ष आणि दुर्गाच्या मैदानात या ठिकाणी नोड मैदानात या ठिकाणी नो नंबरचे मानकरी ठरवले सोन्यावर अबयशवारी करणे महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मानाचं मैदान समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित संत गाडगीनाथ रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदानाने या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून लावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न शौर्या दैवत गोवेकर लोनंद कोरेगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहाला नाथ साहेब प्रसन्न दैवत सेठ गोवेकर बाहास से सोनू जगताप यांचा या ठिकाणी भाऊर्या पाहाला आणि जोडला सौ उर्मिला सेठ गायकवाड बापूसाहेब आंबेडकर आणि अवतार पवार जालना याचा आर्जुन पाला, या ठिकाणी अर्जुन पहाला अर्जुन आणि आजच्या मैदानातील आठ नंबर साठी पात्र केले अप्पा डायव्हर कारुंडकरणे महाराष्ट्र केसरी श्री मैदान मैदानाने या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून लावलेली गाडी बापूसेट माने घरनिकी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिली डावीला पहाला बाबूसाहेब माने घरणी घे बाळासाहेब माने घरणे गे यांचा या ठिकाणी चटणी भाकरीला पलवार राजा पाळाला आणि पाहला कुमारी वैष्णव मोड्रा मध्ये पेट नाका यांचा या ठिकाणी राजा पाहाला राजा राजे या ठिकाणी सुंदर असे गाडी पळवले उरणे आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मारकरी ठरले महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत दास क्रमांक पाच वरून झालेली गाडी सेमी क्रमांक नऊ मध्ये जो सामना झाला त्या दोघात संगनमत झालं आणि ती गाडी फायनल साडी पात्र झाली तास क्रमांक पाच वरून पाहली गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र आहे श्री ज्योतिंग प्रसंगरा उदय सिंह पाटील होगलेवाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न श्री छत्रपती संभाजी महाराज प्रसन्न माठेकरवाडी या गाडीचा विभाग होऊन सहावा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिले नवव्या सेमी मध्ये या ठिकाणी दोन बैलगाडी मालकांना सामना निकाल दिला होता दोघांनी या ठिकाणी संगणम झाला सुंदरची गाडी पाहिली या ठिकाणी मनोज मिस्त्री आंबोलीकरांची वायर आणि त्याच्या दुर्बाई या ठिकाणी माणिकराव ती आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले महाराष्ट्र केसरी कोलेकरांचं एक आदर्श मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी दहा क्रमांक तीन वरून आवली गाडी आई जाकूबाई प्रसन्न श्री प्रसन्न चाले म्ह या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर असे गाडी जानबाई प्रसन्न राम हो प्रसन्न या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं डावीला पाहला जीवन वैभव सावंत मुंडे रमेश बापू सुपणे यांचा या ठिकाणी जखर्या आणि त्याच्या जोडला कुमार जुळू अर्जुन पाटील भागायचे चिवाडे जगो पाटील निर्ले यांचा या ठिकाणी सुंदर पहाला जखयाने सुंदर आजच्या मैदानात पाच नंबरचे मान करून भैया डायव्हर बांबोळी करण्या आज या ठिकाणी खरोखर एक आदर्श मैदान कराड तालुक्यातलंच नव्हतं तर या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं महाराष्ट्र केसरी म्हणून ज्या मैदानाला ख्यातीये असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये चार गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहे तास क्रमांक एक वरून लावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कराड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहिजे तास क्रमांक एक वरती सिद्धनाथ प्रसन्न कराड या नावावरती गाडी काशी बाजमावलं उजेला पाला अनुजा नितीन शेवाळे हडप रिया प्रदीप गीते वसंत गीते यांचा या ठिकाणी पाकऱ्या आणि त्यांच्या जुळा या ठिकाणी राहिला पाहा जगदीश बापू शिंदे बापू आंबेडकर आंबेकर आणि ओमकार सेठ मिसा यांचा या ठिकाणी बावीस अकरा सोन्या सुंदर अशी गाडी पाहले पाकरी आणि सोन्याची गाडी सुंदर गाडी आणि चुळाड्यावर मा शिरस करणे त्याच्या मैदानी या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित महाराष्ट्र कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान एकोणचाळीस वर्षाची परंपरा असलेला मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज मात्रे कल्याण शिजपाडा आणि आई तोजाभवानी प्रसन्न सोनाल एंटरप्राइजेस सरे या गाडीचा तृतीय क्रमांक खाला सुंदर गाडी पाले डावीला पाडा आई गाव देवी प्रसन्न गोपालबाबा महाराज चिंचपडा कल्याण यांचा या ठिकाणी लक्ष पळाला आणि त्याच्या दुर्डा या ठिकाणी उजवा पाळाला मा तुळजाबाणी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगाव यांचा या ठिकाणी स्वामी पळाला असे गाडी पाहली लक्ष्यानी स्वामीची गाडी असे गाडी पावली अक्षरवर अर्पुळारी करणे त्याच्या आजच्या या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले श्री संत गाडीनाथ महाराज रथोत्सवानिमित्त एकोणचाळीस वर्षाची परंपरा असलेलं कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी दोन गाड्यांच्या लढत झाली त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानखरी आहेत तास क्रमांक आठ वरून लावलेली गाडी आई सहाबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवरा असते या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर असे गाडी पाणी डावीला पाहिला आई सावबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवरा असते लाला सेठ पाटील देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलेट पळाली आणि त्यांच्या जोडला श्रावणी दत्ता शिंदे पाटकाळ पाटखळकरांचा या ठिकाणी पतंग पळाला सुंदर अशी गाडी पाळली बुलेट आणि पतंगची गाडी सुंदर गाडी आणली बारीक ड्रायव्हर देवर देवराष्ट्रेकरांनी त्याच्या मैदानातील दोन नंबर आणि महाराष्ट्र केसरी कोरेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान जे मैदान चालवत प्रमाणे आयोजित केलं जातं श्री संत गाडगीनाथ महाराज यांच्या वार्षिक रथोत्सवानिमित्त आणि या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं सण दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी आहेत तास क्रमांक चार रोण पाहाली गाडी देवांश अमित पाटील सुपणे आणि महालक्ष्मी प्रसंड स्वप्ने राजे दीपक सेठ साखरे मुरुम ही गाडी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाची मानखरी सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला देवाच्या अमित सुपणे पी यू पाटील टोंडरे पणवेल गणेश टिमले केड शिवापूर आणि या ठिकाणी शंभू डायव्हर वाघाव यांची या ठिकाणी टिटवी पाहिले आणि त्यांच्या जुला या ठिकाणी स्वप्नील राजे दीपक ससाकरे मुरुम मुरुमकरांचा सुंदर पाहिला टिटवी आणि सुंदर आजच्या मैदानातील कोळेकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले